परळीची निवडणूक कधी नव्हे ते एकदम शांततेमध्ये पार पडते आणि सध्या परळीचा अभ्यास असलेले, पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारे माझ्यासोबत दोन व्यक्ती आहेत, दत्ताआप्पा ईटके आणि विकासजी दुबे सर माझ्यासोबत आहेत. आप्पा, एकदम शांततेच्या वातावरणामध्ये निवडणूक पार पडते. वाटलं नव्हतं ज्यावेळेस निवडणुकीचे उमेदवार जाहीर होण्याच्या अगोदरची परिस्थिती पाहायला गेलं तर खूप वेगळी होती, खूप चुरस पाहायला मिळेल, मोठमोठ्या नेत्यां नेत्यांच्या परळीमध्ये सभा होतील अशी अपेक्षा वाटत होती, मात्र मोठमोठ्या नेत्यांच्या सभा ज्या आहेत ते झाल्या नाहीत. शांततेच्या वातावरणामध्ये निवडणूक पार पडली. एक माध्यम म्हणून आम्हाला पण परळीचं गणित लागणं झालंय. तुम्ही कसं पाहताय, काय होईल परळीमध्ये?
परळी हे पंचम ज्योतिर्लिंग वैद्यनाथ देवस्थान मंदिर असलेले गाव आहे. परळीचं एक वैशिष्ट्यच खरं म्हणजे वेगळं आहे. परळीला आदरणीय लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेसाहेब यांचा वारसा लाभलेला आहे आणि त्यांच्या पश्चात या ठिकाणचं नेतृत्व आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे करत आहेत. सध्या त्या विधान परिषदेच्या आमदार आहेत आणि धनंजय मुंडे हे सुद्धा राष्ट्रवादीचे आमदार आहेत. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट असं युती आहे आणि या युतीच्या शासनाच्या काळामध्ये की या सरकारनं खूप चांगली कामं जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, विशेषतः महिलांसाठी, विद्यार्थ्यासाठी, सर्व नागरिकांसाठी केलेले आहेत. आणि परळीला हा वारसा असल्यामुळे आत्तापर्यंतच्या म्हणजे दोन निवडणुका जर सोडल्या तर त्याच्यापूर्वीच्या अनेक सहा सात निवडणुका आदरणीय लोकनेते मुंडे साहेबांनी विधानसभेच्या लि निवडणुका लढविलेल्या आहेत, जिंकलेल्या आहेत. ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते खासदार राहिलेले आहेत आणि त्यांनी घालून दिलेला वारसा या ठिकाणी चालू आहे. आता सध्या ही जागा महायुतीची राष्ट्रवादीला सुटलेली असल्यामुळे ही या ठिकाणी धनंजय मुंडे हे महायुतीचे उमेदवार आहेत. आणि याच्या पु मागची निवडणूक म्हणजे आदरणीय लोकनेत्या पंकजाताई आणि सध्याचे आमदार आणि विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्यातच लढत झाली होती.
त्या त्या टायमिंगमध्ये, ह्या त्या टायमिंगमध्ये ओके.
मागच्या मागच्या इलेक्शनची गोष्ट सांगू लागलो मी. आणि तेव्हा ती ती जागा त्यांनी जिंकली होती, राष्ट्रवादीने जिंकली होती. परंतु आता सर्व एक झाल्यामुळे की आता या ठिकाणी काही चुरस राहिली नाही, त्याच्यामुळे एक चुरस राहिली नाही बहीण भाऊ म्हणून.
आता त्या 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 टायमिंगमध्ये चुरस का होती?
त्या टायमिंगमध्ये चुरस असण्याचं कारण असं होतं की लोकनेत्या पंकजाताईंचं काम प्रचंड होतं आणि त्यांनी जनसामान्यामध्ये त्यासुद्धा विधानसभेच्या आमदार होत्या आणि बीड जिल्ह्याच्या त्यासुद्धा पालकमंत्री होत्या आणि त्यांच्या काळात त्यांनी प्रचंड कामं केले की ती कामं आणखीनसुद्धा चालू आहेत. त्यांनी तेव्हा जी मंजूर करून घेतलेली कामं आहेत आणि त्याच्यामुळं लोकांची भावना त्यांच्या पाठीशी होती आणि बहीण भावामध्येच लढत होती, दोघं वेगळ्या वेगळ्या पक्षात होते आणि म्हणून तेव्हा चुरस खूप होती ती. परंतु आता तशी चुरस राहिलेली नाही. बहीण भाऊ एक झालेले आहेत आणि महायुती आहे आणि दोघंही महायुतीमध्येच, महायुतीच्या घटकामध्येच आहेत. पंकजाताई भारतीय जनता पक्षाच्या आहेत, धनंजय मुंडे हे अजित पवार गट राष्ट्रवादीचे आहेत आणि दोघं एकत्र झाल्यामुळे गावागावामध्ये दोन पार्ट्या असायच्या, एक पंकजाताईची आणि एक धनंजय मुंडेची, ग्रामीण भागामध्ये सुद्धा आणि शहरातल्यासुद्धा पत प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये शहरातल्या, म्हणजे अशी दोघांचीच फाईट असायची ती. आता दोघं एक झाल्यामुळे आता फाईट राहिली नाही आणि समोरचा जो उमेदवार आहे तो नवखा उमेदवार आहे, बाहेरचा उमेदवार आहे आणि या मागच्या पाच वर्षाच्या काळात आणि त्याच्या अगोदरच्या पंकजाताईच्या काळात या ठिकाणी जे कामं झालेली आहेत ती खूप कामं झालेली आहेत. लोकांना त्या कामाची जाणीव आहे आणि लोक म्हणजे पूर्णतः आता एक दोघं एकत्र झाल्यामुळे पूर्ण सगळे सर्वजण एकत्र मिळून काम करत आहेत आणि आता ह्याची खात्री आहे की आता या ठिकाणी महायुतीचा प्रचंड मताने विजय होणार आहे.
आपण नंतर मी विकास दुबे सरांकडे जातो. जातीय समीकरणातून हे उमेदवार दिल्याची चर्चा जी आहे ते नेते मंडळी सुद्धा करतायत, कसं पाहता याच्याकडे?
आपण म्हणता त्याप्रमाणे लोकसभेमध्ये त्यांना विजय मिळाला जातीवादामुळं, तशीच ही विधानसभेची निवडणूक लढविण्याचा त्यांचा मानस आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी तसा उमेदवार दिलेला आहे. परंतु आत्ताच इटके गुरुजी यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या विधानसभेला जातीवादाचा कुठलाही परिणाम होणार नाही आणि दोघं बहीण भाऊ एकत्र झाल्यामुळं ही निवडणूक एकतर्फी धनंजय मुंडे यांच्या बाजूनं झालेली आहे आणि धनंजय मुंडे प्रचंड
विरोधकाचे विरोधकाचे थोडेसे मी मुद्दे तुम्हाला मी इथं मांडतो. परळीमध्ये खोटे गुन्हे दाखल होतात, परळीमध्ये दहशत आहे, हे वाक्य जे आहे ते प्रत्येक सभेमध्ये त्यांचं ऐकायला मिळतं, त्याच्याकडे कसं पाहता?
आता हा त्यांचा प्रचाराला काही मुद्दा नसल्यामुळे हे मुद्दे ते काढतात. बाकी इथल्या व्यापारामध्ये, इथल्या मतदारामध्ये दहशतीचं किंवा खोटे गुन्ह्याचं कुठलंही प्रकरण झालेलं नाही आहे. आणि असं एखादे चुकून काही झालं असेल आणि ताईच्या किंवा धनंजयच्या कानावर गेल्याबरोबर ते त्याच्यात हस्तक्षेप करून योग्य तो न्याय त्या माणसाला द्यायचा ते प्रयत्न करतात. त्यामुळं हा
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का जर कोणासोबत असं चुकून जर झालं असेल की थेट त्यांनी धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांच्याशी संवाद साधायला पाहिजे असं म्हणणं?
हो अगदी बरोबर आहे. असं कुणाला वाटत असेल.
मी मी इकडं इकडं आप्पा तुमच्याकडे जातो. खरं तर मी जवळपास माझं गाव ते परळीपर्यंत हा प्रवास जो आहे तो सव्वीस किलोमीटरचा अंतर मी पार करतो. प्रत्येक गावामध्ये अशी चर्चा पाहायला मिळते की पंकजा मुंडेंच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळाला आणि तो जिल्ह्यालाच मिळालेला आहे, तरी पंकजा मुंडेंचा पराभव झाला आहे. त्याच्याकडे कसं?
तसं मी तर म्हणालो की पंकजाताईच्या काळामध्ये कामं प्रचंड झाली, त्यांनी निधी खूप आणला
हा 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 प्रश्न याच्यासाठी विचारला की तुम्ही लोकसभेच्या कार्यकाळामध्ये तुमचा आणि आमचा संवाद झाला नाही आणि त्यामुळे हा प्रश्न उपस्थित करतो.
की तेव्हा पीक विमा मिळाला, त्याच्याशिवायसुद्धा अनेक निधी मिळाले, ही गोष्ट खरी आहे. परंतु तेव्हा थोडासा लोकसभेच्या काळामध्ये थोडंसं जातीनिहाय मतदान झालं ते आणि त्याच्यामुळं हा पराभव झाला तो. परंतु आता लोकांच्या लक्षात आलं की हे लोकांनासुद्धा आता वाटायला लागलं की ही आपली चूक झाली, आपण ही चूक केली नसती तर पंकजाताई आज केंद्रातल्या मिनिस्ट्रीमध्ये दिसल्या असत्या, त्या कॅबिनेट मंत्री राहिल्या असत्या, मोठं खातं त्यांना मिळालं असतं. आता जो निवडून आलेला उमेदवार आहे तो जातीच्या ह्याच्यावर निवडून आला आहे आणि त्याची क्षमता नाही आहे.
हो, त्याचं त्याचं उत्तर जे आहे ते तुमच्याकडून आता मला मिळालं. खरं तर परळीमध्ये रोजगार, तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी कोणताही मोठा युनिट जे आहे, पंकजा मुंडे देखील मंत्री राहिलेले आहेत, धनंजय मुंडे देखील मंत्री राहिलेले आहेत, पण मात्र रोजगार उपलब्ध करणारा युट्यूब युनिट जे आहे ते परळीमध्ये उभा राहिलेला नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे.
ते जरी खरं असलं तरी आदरणीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनीच म्हणजे या ठिकाणी एम आय डी सी व्हावी याच्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु तेव्हाच्या काँग्रेसच्या विरोधकांनी विरोध केला आणि ती एम आय डी सी होऊ दिली नाही. नंतर पंकजाताईंनीसुद्धा एम आय डी सीसाठी खूप प्रयत्न केले, ती होऊ शकली नाही, परंतु आता ती एम आय डी सी होऊ घातलेली आहे, त्याच्यासाठी जागा उपलब्ध झाली आहे. दोन मोठमोठे प्रचंड मोठे कारखाने आता त्या ठिकाणी उभा राहण्याची म्हणजे तयारीसुद्धा सुरू झालेली आहे. तेव्हा झाली नसली तरी आता त्याची सुरुवात झालेली आहे. आता लोक तरुणांना रोजगार निश्चित मिळेल अशा प्रकारचं काम चालू आहे.
दुबे सरांकडे जातो. परळीची बाजारपेठ जी आहे ते सर्वात चांगली बाजारपेठ व्यवसाय संदर्भात होती, मात्र आता ती राहिली नाहीये. ती बाजारपेठ पूर्वपदावर आणण्यासाठी कोणकोणत्या, म्हणजे जसं की सुतगिरणी असेल, वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचे तर काय आता चालू होणारच आहे, मात्र आणखीन कोणकोणते युनिट जे आहेत तिथं चालू व्हायला पाहिजे?
आत्ताच ईटके गुरुजी यांनी सांगितल्याप्रमाणे एम I D सीची लवकरच इथे स्थापना होणार आहे आणि दोन मोठे उद्योग त्या एम I D सीमध्ये उभे राहणार आहेत आणि त्यामुळं तसंच कारखानासुद्धा पुन्हा सुरू होणार आहे. सूतगिरणी सुरू करण्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहेत. ह्या सर्व गोष्टीमुळे आणि एकंदर धनंजय मुंडे आणि पंकजाताई यांनी लक्ष दिल्यामुळे इथली बाजारपेठसुद्धा पूर्वपदावर येऊन इथल्या व्यापाऱ्यांना, इथल्या जनतेला त्याचा मोठा फायदा होईल असं वाटतं.
औष्णिक विद्युत केंद्र जे आहे ते दोन चिमण्या जे आहेत ते या एक वर्षाच्या या एक दीड वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्या कोसळल्या गेल्या. त्याच्या मध माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होतोय. त्याला आणखीन चांगले तिथं सक्षमपणे ते औष्णिक विद्युत केंद्र चालावा याच्यासाठी काही या दोन्ही नेत्यांना उपाययोजना करायला पाहिजे.
आपण म्हणल्याप्रमाणे दोन चिमण्या ज्या कोसळल्या आहेत, तर जुने युनिट जे साठ मेगावॅटचे होते ते बंद करून पाचशे मेगावॅटचे युनिट तिथे येणार आहे आणि त्यामुळं ते सुद्धा औष्णिक विद्युत केंद्रसुद्धा मोठं होणार आहे. अनेक जणांना तिथे नोकऱ्यासुद्धा मिळणार आहेत आणि त्यामुळं परळीची व्याजा बाजारपेठसुद्धा खूप सुधारणार आहे.
तुमच्याकडे जातो. खरं तर तिथं मराठा आहे, वंजारी समाज आहे, मुस्लिम आहे, दलित आहे. जातीय समीकरणातून उमेदवार दिला असं उमेदवार धनंजय मुंडे यांचं देखील म्हणणं आहे. काय होऊ शकतं या जातीय समीकरणातून? मराठा किती समाज धनंजय मुंडे महायुतीचे उमेदवार यांच्या पाठीशी राहते किंवा मुस्लिम किंवा मागासवर्गीय, असा काही तुम्ही अंदाज बांधला गेलायत का? खूप म्हणजे साहेबांच्या कार्यकाळापासून तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, कधी अशा पण निवडणुका तुमच्या कार्यकाळामध्ये झाल्या असाव्यात असा काही अंदाज बांधताय का तुम्ही?
आता आमच्या कार्यकाळामध्ये निवडणुका तर खूप झाल्या त्या. दर पाच वर्षाला निवडणुका होतच असतात, विधानसभेच्या होतात, लोकसभेच्या होतात, पण असं पूर्वी कधी नव्हतं ते. अलीकडं त्या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे ते प्रश्न थोडंसं वाढलं, इतकं वाढलं की त्याचा परिणामसुद्धा लोकसभेमध्ये भोगावा लागला तो.
विधान विधानसभेमध्ये तसं काही चालू शकतं का? असं थोड्याफार प्रमाणामध्ये चालू शकतं का? दहा टक्के पंधरा असं काही चालू शकतं?
आता विधानसभेला तसं चालणार नाही आहे, कारण या ठिकाणचं जे काम आहे, या ठिकाणच्या नेत्यांनी केलेलं, धनंजय मुंडे आणि पंकजाताईंनी हे काम करत असताना कोणाची जात धर्म हे काहीच पाहिलेलं नाही.
जात धर्म न पाहता केल्यामुळं की लोकांची भावना आता थोडीशी बदलली आहे. मागच्या वेळेस ती भावना लोकांमध्ये होती, ती चूक लोकांच्या लक्षात आली, परंतु आता लोक ती ती चूक करणार नाहीत. आता परवाच्या दिवशीच गणेश पार या ठिकाणी सभा झाली. त्या सभेला आदरणीय पंकजाताई, प्रीतमताई आणि धनंजय मुंडे हे तिघे उपस्थित होते. त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक, सर्व मराठा असोत, मुस्लिम असोत, दलित असोत, इतर असोत, सर्व ओबीसी असोत, मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि त्या सर्वांचं म्हणणं हे एकच आहे की आम्ही जातपात धर्म काही पाहणार नाहीत, कारण तुम्ही जातपात धर्म पाहत नाही तर आम्ही कशासाठी पाहायचा. म्हणजे जसं एखादा पेशंट असतो, आजारी माणूस असतो,
म्हणजे जातीय समीकरण चालणार नाही असं तुमचं स्पष्ट मत.
हा तसं चालणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
कधी अ, अ, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे ज्यावेळेस निवडणूक कधी लढवायची, असं इथपर्यंत टोकाची जातीय समीकरणं कधी चाललेल्या निवडणुका झाल्या का, की ही वेगळीच पाहायला मिळते तुम्हाला? मग लोकसभेची असो कालची झालेली किंवा आता विधानसभेची असो.
म्हणजे असं पूर्वी कधीच झालेलं नाही, असं कधीच झालं नाही. आता सुरू झालं हे. हे आरक्षणाचा मुद्दा सुरू झाल्यापासून सुरू झालं ते.
आता फक्त दोनच प्रश्न घ्यायचेत. अ, जसं की तुम्ही अभ्यासू अ, एक व्यक्तिमत्व आहेत, राजकारणाचा खूप चांगला अनुभव आहे, मात्र तुमच्यासारखे जे नेते मंडळी आहेत ते मंचावर दिसत नाहीयेत. सगळे नवखे चेहरे जे आहेत ते पाहायला मिळतात, मात्र ज्येष्ठ मंडळी जे आहेत ते कुठं दिसत नाहीयेत, कार्यकर्ते असतील, हे का बरं?
नाही नाही असं नाहीच. आता काल सर्व ज्येष्ठ मंडळी व्यासपीठावर गणेश पारला जी सभा झाली त्या सभेला सर्व ज्येष्ठ मंडळी होतीच. आणि शेवटी काय असतं, काही मर्यादा असतात त्या. आता माझं वय अठ्ठ्याहत्तर वर्ष वय आहे. मुंडे साहेबांच्या पहिल्या निवडणुकीपासून मी मुंडे साहेबांच्या सोबत काम केलेलं आहे. आता म्हणजे वयोमानानुसार तरुण आहेत का आता, म्हणजे बाहेर फिरणं वगैरे या ज्या गोष्टी आहेत, परंतु आमच्या रक्तामध्ये जी भिनलेलं आहे ते शेवटपर्यंत ते आहेच, त्याच्यावर काही परिणाम होत नसतो तो. म्हणजे माणसाच्या फिरण्यानं ह्याच्यानं त्याच्यानं नाही. आता आम्ही तेवढी चालू शकत नाही, तरुण ताड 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 चालू शकतात, फिरू शकतात गल्लोगल्लीमध्ये. एक काळ मुंडे साहेबाच्या सोबत असताना आम्ही शहरातलं एक ना एक घर पिंजून काढायचो आम्ही, एक ना एक घर. परळीतला कानाकोपरा आम्हाला माहीत होता आणि आजसुद्धा तो माहीत आहे. एकही घर असं नसायचे की ज्यांच्या आम्ही घरी पोचलो नाहीत, असा तो काळ होता.
त्या प्रश्नाचं उत्तर अ, त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं.
आज आम
तुम्ही काल गणेश पारच्या सभेमध्ये दिसलात, ज्यावेळेस तुम्ही मंचावर जात होतात धनंजय मुंडे यांनी तुम्हाला हात देखील दिला, नंतर तुम्ही मंचावर घेतला. आता पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंना परळीमध्ये चांगला युनिट यावा किंवा आणखीन कोणत्या मागणीसाठी एक तुमचा सल्ला द्यायचा आहे, कोणता सल्ला द्याल तुम्ही? मग बाकी अ, विरोधकांचे अ, परळीमध्ये गुंडागर्दी चालते, परळीमध्ये खोटे गुन्हे दाखल होतील, या संदर्भाचा एक ते दोन सल्ले तुम्हाला द्यायचे.
हा हा प्रश्न का उपस्थित केला की काही कार्यकाळ तुम्ही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांसोबत देखील काम केलेलं आहे आणि तुमच्यामध्ये खरं तर आता आम्ही आजच्या प परिस्थितीला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबाचे विचार म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतोय, तुम्हाला सल्ला द्यायचा आहे.
बरोबर आहे की तरुणांना म्हणजे उद्योग मिळण्यासाठी की आत्ताच जसं आमचे मित्र आणि सहकारी विकासराज दुबे यांनी सांगितलं की मोठे मोठे उद्योग येणार आहेत. या ठिकाणी जे कारखाने थर्मल पॉवर स्टेशन जे आहे हे पाचशे मेगावॅटचे येणार आहे, त्याच्यामुळं लोकांना उद्योग मिळणार आहे. ही एम आय डी सी झाल्याच्यानंतर म्हणजे आणखीन मोठ्या प्रमाणात मुंडे साहेबाच्या काळामध्ये हे पंचतारांकित एम आय डी सी अशी कल्पना होती, ती कल्पना आजसुद्धा आहे. म्हणजे या ठिकाणी पंचतारांकित एम आय डी सी याचा अर्थ की त्या ठिकाणी म्हणजे म्हणजे विमानाचीसुद्धा व्यवस्था लोकांना जाण्या येण्याची, मोठ्या व्यावसायिकांना हे पाहिजे असतं किंवा ते पटकन जाऊ शकतील, पटकन येऊ शकतील, अशा प्रकारची व्यवस्था म्हणलं तर ती ही विमानाचीच व्यवस्था, म्हणजे ते सुद्धा या ठिकाणी त्यानिमित्तानं होण्याची शक्यता आहेच. आणि त्याच्यामुळं दोनच उद्योग नाही तर उद्योग इतके मोठे मोठ्या संख्येने येतील. त्याचं कारण
सल्ला सल्ला द्यायचा आहे तुम्हाला, त्यांना सल्ला दे की हे तुम्ही करा,
सल्ला त्यांना द्यायचा असाच आहे की या ठिकाणची एम आय डी सी खूप मोठ्या प्रमाणात व्हावी आणि खूप मोठे उद्योग त्या ठिकाणी आणावेत.
त्यांनी प्रयत्न करावा, हा सल्ला.
हा.
आता खरं तर तुम्हाला पहिल्यांदा सल्ला द्यायचा आहे, दोनच प्रश्न घेणार आहे शेवटचे.
आपल्या परळी भागामध्ये ज्या सुविधा उपलब्ध आहेत त्याला अनुसरून वेगवेगळे उद्योग, त्या उद्योगाचा त्यांच्याशी धनंजय मुंडे असतील किंवा पंकजाताई असतील, त्या उद्योगपतीशी त्यांचे संबंध असतील, त्या हिशोबानं लोकांना रोजगार उपलब्ध होईल, इथली बाजारपेठ वाढेल, अशा प्रकारचे उद्योग सुरू करण्याबद्दल आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्याप्रमाणे त्या उद्योगपतीशी त्यांचं बोलणं चालू आहे आणि लवकरच दोन तीन उद्योग इथं आल्यानंतर त्याला सपोर्टिंग दुसरे छोटे उद्योग आपोआप तिथं येतील असं आम्हाला वाटतं.
आता दुसरा शेवटचा प्रश्न आहे, धनंजय मुंडे यांचा किती मताने विजय होऊ शकतो, काही अंदाज बांधला गेला?
लोकसभेला परळी विधानसभेमध्ये चौऱ्याहत्तर हजाराची लीड पंकजाताईला मिळालेली आहे आणि ह्यापेक्षा जास्त लाख ते सव्वा लाख मतांनी धनंजय मुंडे निवडून येतील असा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा अंदाज आहे.
धन्यवाद. या ठिकाणी विकासजी दुबे सर आणि दत्ताआप्पा ईटके यांच्या मिळालेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही अपडेट्स परळी मतदारसंघातले आपल्याला या ज्येष्ठ नेत्या मंडळीकडून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फटसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.